Okay. <laughs> या ठिकाणी भरळून पडू मला हे गाणे ऐकल्याच्या नंतर तर माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी केलेले कष्ट माझ्या आया बहिणींसाठी माझ्या गौरव गरीब जनतेसाठी मी आत्रण दिवस काम करतोय माझ्या हातामध्ये बेड्या घातल्या मला एरोमेंट माझ्या बहिणी डसासाठी मी आणलो नाही बहिणींची भाव घेऊन मी दिवाळीच्या साठी आलेलो आहे जाऊ पण मी माझ्या बहिणींची हा नाही मांडणार निवडणूक मला सोपी होती पण आता महिला रचू आले माझी सुनबाई म्हणजे तुमची सुनबाई माझी सुनबाई अमोल माहिती अमोल लांबे भगिनी नभरू नका मी आजच माझ्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सांगतो की माझ्या महिलांची सेवा करण्यासाठी मी माझ्या सुनबाईला आजच अर्पण केली असतो तुम्हाला मी अभिनेत्र जाहीर करतो माझ्या बहिणीवर तुझा अन्याय झाला राहा तुमचा भाऊ हातामध्ये दांडका घेऊन रस्त्यावरती येईल कुठे अपघात झाला सर्वात आधी पोहोचणारा मी कार्य करत धर्मामध्ये माणूस बुडाला सगळ्यात आधी जाणारा मी कार्यकर्ता करते माईलला दुर्घटना जामी अखा गाव गेला सगळ्यात आधी पोहोचणारा मी कार्यकर्ता करत माझ्या आयाबाईचे पैसे बुडवले तिथे खाली धाडणारा मी कार्यकर्ते म्हणून माझ्यावर अन्याय झाला आणि त्याच माझ्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी आंबोली आणि शिरवनी यांनी माझ्यावर जे गीत गायलं हे मी उभ्या मध्ये कधी सरणार नाही मी आता रडणार नाही मी आता लढणार तुम्हाला माझ्या कुकड्या शपथ आहे बहिणींना तुम्ही बहिणी म्हणजे तुम्ही नारू महिला मध्ये जी ताकद आहे ती पुरुषामध्ये नाही ती पुरुषामध्ये नाही आज एकाच दिवसामध्ये तुम्ही एवढ्या महिला ठिकाणी आलात ज्या कोणी आल्या जसं आता हे करतोय तुमच्या कवी ऐकून करतो वाढदिवस कसा झाला काय झालं आपला काहीच समज नव्हतं पृथ्वी निर्माण झाल्याबद्दल कोणतानी सांगितलं की देवराम सग्राम लढे यांचा दोस्त यांच्यावरती खोटा गुन्हा केला मला कोर्टाने तुमच्या पायाच्या पुण्याने सोडून दिलं पण विरोधकांचा डाव होता का देवराम लांडे तीन महिने जेलमध्ये गेला तर आदिवासी समाजाला कोणी बांधा लागणार नाही म्हणून सगळ्या तोड्याला पटवलं होतं तो पण तुमच्या पायाच्या पुण्याने मी सुटून आलो आणि माझ्या माझ्या बहिणी मला या ठिकाणी आज वावणार त्याच्यामध्ये मला आनंद कोण बहिणी असेल कोण मावशी असेल कोण आई असेल माझी नात असेल हे बघा मी जोपर्यंत जिवंत आहे माझ्यावर किती अन्याय होऊ द्या मला किती आपेक होऊ द्या कलाचा जी कृटराव मुंड्याचा अपघात झाला जर आज आमदार असते तर ते मंत्री असते असो जी दुखात घटना घडले त्या मुलाचा अपघात झालाय असा प्रसंगच आहे पण त्या दुखात घटनेमध्ये आपल्याच काही केलं आणि देवराम देवराम्याला पाठवलं त्याच्यावरतीच गाणं त्या माझ्या भगिनीने म्हणलं याच्यापेक्षा जीवनामध्ये मोठं काहीच नाही पैसे अनेक मिळतील पण तुम्ही समोर भूक माणसं अशी भेटणार नाही माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी तुम्हाला एवढंच सांगाल आता मला निवडणुकीला उभा आता नाही पण माझी सूट राहणार आहे तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे समाजाचा राखण करायचं असेल तर आपल्याला माहितला प्रत्येक महिन्याने सप्टेंबर महिना गोळा करा पंपचवीस महिना गोवा करा आणि माहितीला पश्चट महिन्यात निवडून द्याच्या वर्गाची ही विनंती मी तुम्हाला या ठिकाणी घेतो कुठे उभा राहायचं अपक्ष राहायचं का पक्ष कुठे राहायचं आपण ठरवू सर्व जाती धर्माच्या माणसाला मी बरोबर घेतलाय या ठिकाणी समोर ते आपल्या रोजात बोलत पैलवान आहेत मराठा विचार आपण जीवाला जीव देणार आहे ज्या टायमाला मला अटक करायच्या जेवढा त्यांनी तिथं टाऊन फोडला होता दाढीवाले रोजात शेट गोलत पैलवान आणि म्हणून असो आपल्याला कार्यक्रमाला टाईम झाला अशी साध्या मी जगात तरी समाजासाठी आणि मरण तरी समाजासाठी एवढा शब्द देतो आणि सांगतो जे मावत जे आदिवासी हा वाघ या पिंजऱ्यातून तुं बाहेर आला या याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे